नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणातील वर्णाचे प्रकार हा घटक पाहणार आहोत. तर सर्वप्रथम वर्ण म्हणजेच काय, की आपल्या तोंडावाटे बाहेर येणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. म्हणून वर्णाचे एकूण तीन प्रकार आहेत. पहिला वर्ण आहे स्वर, दुसरा आहे स्वरादी आणि तिसरा आहे व्यंजन. स्वर म्हणजेच काय, की जेव्हा एखाद्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होतो किंवा ज्याच्या उच्चाराला दुसऱ्या वर्णाची अजिबात आवश्यकता नसते त्याला स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई हे स्वर आहेत. असे तर स्वर एकूण किती आहेत? बारा आहेत. परंतु या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, इंग्रजीमधून मराठीमध्ये आलेले दोन स्वर आहेत, अ आणि ऑ. त्यानंतर स्वरादी आहे. स्वरादीमध्ये दोन प्रकार आहेत, एक आहे अनुस्वार आणि दुसरा आहे विसर्ग. म्हणजे अम आणि आ हे दोन मराठी व्याकरणातील स्वर आहेत, स्वरादी आहेत. त्यानंतर एकूण व्यंजने चौतीस आहेत. तर अशा प्रकारे वर्णाचे आपण तीन प्रकार पाहिलेले आहेत. आणि त्यानंतर आपण पाहू शकतो की वर्णामध्ये अठ्ठेचाळीस.